तुम्हाला माहिती आहे का, हर्षद मेहताने फक्त एका निर्णयाने आपल्या कुटुंबाला रस्त्यावर येण्यापासून वाचवलं असतं. कोणता निर्णय? चला तर मग सांगते, पण त्याआधी व्हिडिओला एक लाईक नक्की करा. जेव्हा एखाद्या व्यक्तीवर प्रचंड कर्ज असतं, तेव्हा त्याच्या मृत्यूनंतर बँका, सावकार आणि सरकार त्याची सर्व मालमत्ता जप्त करतात, ज्यामुळे कुटुंबाच्या हातात काहीच उरत नाही. पण एक असा कायदेशीर मार्ग आहे जो तुमच्या कुटुंबासाठी एक कवच बनू शकतो. तो मार्ग आहे एम डब्ल्यू पी ए अर्थात मॅरिड विमेन्स प्रॉपर्टी ऍक्ट अंतर्गत घेतलेला टर्म इन्शुरन्स. जेव्हा तुम्ही या ऍक्ट खाली पॉलिसी घेता, तेव्हा तुमच्या मृत्यूनंतर मिळणाऱ्या पैशांवर फक्त आणि फक्त तुमच्या पत्नी आणि मुलांचाच हक्क असतो. या पैशांना तुमचे कर्जदार, नातेवाईक किंवा अगदी न्यायालयीन आदेशानेही कोणी हात लावू शकत नाही. हे पैसे थेट तुमच्या कुटुंबाला मिळतात आणि कर्जाची परतफेड करण्यासाठी वापरले जाऊ शकत नाही. म्हणूनच जर तुमच्याकडे टर्म इन्शुरन्स असेल किंवा तुम्ही नवीन घेण्याचा विचार करत असाल, तर तुमच्या इन्शुरन्स कंपनीला तो एम डब्ल्यू पी ए ऍक्ट अंतर्गत कव्हर करण्यास सांगा. हा एक छोटासा निर्णय तुमच्या कुटुंबाचं भविष्य आर्थिक संकटापासून पूर्णपणे सुरक्षित करू शकतो. बाकी प्रत्येक मराठी माणसाला आर्थिकदृष्ट्या साक्षर करण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त नक्की शेअर करा.